म्हणलं आता काय करावं, वाया जातील भिजलेले तांदूळ, म्हणून गुळाचे अनारसे करून पाहिले.
वा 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 वा, याला तुमच्याकडे काय म्हणते कमेंटमध्ये सांगा. हे सगळ्यांना माहीतच आहे, पण हे बघा, हे डबल 1 2 म्हणून दाखव बरं.
अनारसेच म्हणते, पण गुळाचे आहे ते, साखराचे करते सगळे. 1 2 1 आता.
1 2. पिल्ल्या, काय भाजी करताय?
कापू का? हा.
काय भाजी करायची? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि गुड मॉर्निंग म्हण का. आमच्या बाईचा मेकअप बघा, हार गीर लावून ओके झालेला आहे. आजीसोबत खेळणं चालू आहे. दीदी नको ग. तर आजचा व्हिडिओ आहे, तुम्हाला आज काहीतरी नवीन रेसिपी बघायला भेटणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण काय आहे माहिती आहे का, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही आणि त्याच्यामध्ये जे म्हणजे मेन ज्या गोष्टी असतात ना त्याच तुम्ही बघत नाही आणि लवकरच स्किप करून टाकता. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं ना त्यातलं तुम्हाला काय मेन गोष्टी आहे काय नाही त्या सगळ्या कळणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि मस्त अशा कमेंट चालू आहे. आज 5 जणांचे मी नाव घेणार आहे, पण शेवटला घेणार आहे. आणि विशेष म्हणजे मला काल एक कमेंट आली की दादा फक्त नाव नका घेऊ, त्यांनी काय कमेंट केली ती सुद्धा सांगा. तर त्या हिशोबानं मी 5 कमेंट काढलेले आहे. तर आणि मागच्या व्हिडिओच्या काढणार नाही, आता काल जो व्हिडिओ टाकलाय मी रात्री त्याचे व्हिडिओ त्याच व्हिडिओच्या कमेंट मी आज सांगणार आहे. आणि असं रोजच्या रोज एक दिवस आड मी सांगणार आहे समजा. तर त्यांनी काय कमेंट केली ती सुद्धा वाचून सांगणार आहे. तर मग ती आयडिया चांगली भेटली मला, त्याच्यामुळं मस्त हे झालंय. कारण नुसतं नाव घेतलं ना त्यांनी काय कमेंट केली हे लक्षात येत नाही आपल्या, आणि तुमच्या पण माझ्या लक्षात येतं पण तुमच्या लक्षात येत नाही की यांनी काय कमेंट केली बाबा, त्या हिशोबानं. तर ज्यांच्या नाव घेतले त्यांनी <laughs> फुल सपोर्ट असं सांगितलंय, रिप्लाय पण दिले. जेवढ्यांचे नाव घेतले तेवढ्यांनी रिप्लाय दिले, तर मनापासून धन्यवाद त्यांचे. ए पिल्या पिल्या, काय भाजी करताय?
कापू का? हा.
काय भाजी करायची पिलो? अय तुम्हाला सांगतोय, हा ड्रेस काही दिवस बघितला तर रडत होती, पण तिनं चांगला ड्रेस घातलेला काढून टाकला आणि हा घातलाय, हा आवडायला लागला तिला जास्त. पिलो काय करतोय? टब्बूच कापत का? हार कोणी घातला? हे काय लावलं केसाला? इकडे दाखव, छान आहे का विचार बरं.
हे काय?
इकडे बघ ना पिल्या.
अरे
सांगा.
घासून आणू का?
बोलायचा मूड नाहीये. ए इकडे विचार ना, छान आहे का म्हणा.
ए छान आहे इकडे पाय मोबाईल मध्ये पाय.
बोलत नाही ती.
आपण उभे राहू, आपण उभे.
तुझं घर उन्हात बांधायचं का? राग आला की कसं म्हणते ती.
ए सानू, आपण दोघी राहू.
हे बघा खेळणं चालू आहे.
अगं हे वाऱ्यानं उडायला लागलं,
पडतं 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 पडतं.
पडशील ग. हे असं चालू आहे, तिला धिंगामस्ती पाहिजे. असं शांत असलं ना मग तिला जमत नाही त्या गोष्टी. तिला पाहिजे आजीसोबत दांगडू, आईसोबत दांगडू, मम्मीकडे लाड असतो तिचा. हो का हे टमाटे
टीव्ही कड पाय, टीव्ही कड, टीव्ही पाय, टीव्ही पाय, टीव्ही पाय ना किती लागले तुला. मांजर लागली टीव्ही, मांजर छान छान मांजर लागली रे टीव्ही.
ये ये ये.
हे लागलं वाऱ्यानं उडायला.
बटन दाबा, बटन दाबा.
तर अशा प्रकारे दांगडू चालू असतो घरी. हे मोठ मला माहित नाही का बाई, बाहेर एवढी हवा सुटली आहे ना.
अगं मला काय ठाऊक.
माझी बाई, माझी बाई, इकडे बघ ना, मी छान दिसते का विचार म्हण ना.
बरं आहे खेळ मागे का?
लाज वाटते. छान दिसते का म्हणा माझा हात म्हण.
ह्या बाय, ह्या बाय, त्या बाय, त्या बाय.
ते मग ते आई पण घरी.
बाई माझा फोटो काढ रे. हा धर बरं माझा काढ बरं फोटो.
काढू फोटो. कोण कोण दिसतंय तुला व्हिडिओ? मी छान दिसते का विचार बरं. डबल 1 2 म्हणून दाखव बरं.
1 2 1. आता म्हणू लागली ती.
1 2 म्हण लागली ना,
ABCD म्हण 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 ना.
म्हण बरं 1 2. सगळे येतंय पण लाज वाटते तिला, नुसती लाजते ती आणि जे काम करा तेच करते. हे बघा आजी तिचे भांडे भरून ठेवताय.
1 2 10 म्हण तिच्या मनात असलं तर.
ओ भरू नका ना मग. खेळायचंय का तुला? खेळायचंय? इकडे दोघे जणी मस्त भांडे खेळताय.
भरू का? भरू का? भरू का?
नाना कुठे गेले का?
ते नाना कुठे गेले?
तर मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे लगेच, एका मिनिटात तुम्हाला रेसिपी दाखवतो, भेटतो लगेच तुम्हाला. हे बघा यांचं प्रेम माकडे. आजीला नुसतं परेशान करायचंय. आई काय आजचा विषय?
आज काय नाही, वरण भात पोळीच आहे. पण त्या दिवशी ते तांदूळ टाकले होते याला, तर म्हणलं आता काय करावं, वाया जातील भिजलेले तांदूळ, म्हणून गुळाचे अनारसे करून पाहिले.
वा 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 वा. याला तुमच्याकडे काय म्हणते कमेंटमध्ये सांगा. हे सगळ्यांना माहीतच आहे, पण हे बघा हे गुळाचे का, हे कसं काय पीठ भिजवलं तू?
अनारसेच म्हणते पण गुळाचे आहे ते, साखराचे करते सगळे. ते त्या दिवशी हिला नाही का तो तांदूळ घालायला सांगितले त्यात ते वाटीत.
हा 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 हा.
चेहऱ्याला
तर हिनं त्या दिवशी तांदूळ भिजू घातले होते, तर आईनं त्यांना वाटलं त्याचं काय करायचं काय करायचं, तर त्यांनी हा प्रयोग केलाय. आणि
वाया जाऊस तर करून ठेव.
हा, आणि आम्ही करतो.
हा, आणि गुळाचे आहे का हे?
हा, गुळाची करतो आम्ही. गावाकडे बी चावत नसते त्या माणसाला, गुळाची नरम राहते.
नरम राहते का?
हा.
आणि हे गुळाचे आणि साखरेच्यातले फरक आहे बरं.
हा, साखरेचेच असते, गुळाचे कोणीच करत नाही सहसा.
कोणाला साखरेचे येतात आणि गुळाचे म्हणजे जमत नाही का मुद्दाम करत नाही?
साखराचे जर केले मग ते केळ टाकावं लागतं.
हा, नाही, साखराचे सगळे साखराचेच करतात, गुळाचे उगं थोडे
तर
मग ते केळ टाकलं की
कोणीतरी करते.
ते आईला जमते ती रेसिपी गुळाची.
जरा नरम होत.
आई काय काय टाकलं त्याला तू?
काही नाही, तांदूळ गुळ नुसतं भिजवले बरोबर टाकला गुळ थोडा कमी टाका लागतो.
तांदूळ भिजलेले होते ना.
हां हां.
वाटीभर तांदूळ असले की अंदाजानंच गुळ असं पावशेर असले तर थोडा कच्चा पावशेर गुळ टाकायचा, छटाक कमी टाकायचा.
आणि म्हणजे मिक्सरमधून काढायचे का ते?
नाही, असं नाही, ते भिजलेले होते ना, ते थोडे असे वाळत घातलेले.
3 दिवस भिजवायचे. 3 दिवस तांदूळ भिजून वाळू घालून मिक्सरमध्ये, सगळ्यांना माहिती आहे अनारशाचे भिजवायचे, पण हे गुळाचे काही.
नाहीतरी तू सांग, कारण कसं असतं माहिती आहे का, भरपूर जणांना वेगवेगळ्या पद्धतीने करतात.
वेगवेगळं असतं.
हा, मी 3 दिवस भिजू देते, उपसायचे, थोडे वाळू घालायचे फॅन खाली, थोडे ओलसर मिक्सरमधून काढायचे, पिठात चाळणे चांगले बारीक चाळायचे आणि गुळ काढून ठेवून द्यायचे 2 दिवस.
हां,
एक दिवस एक दिवस मग मुरजले की चांगले होते.
त्याच्यानंतर डबल 2 दिवस ठेवायचे.
त्याचं जाळी येते, ही अशी जाळी येते.
फ्रीज मध्ये नाही ठेवत.
फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी जमतं, पण अशी जाळी येते.
हां हां, हे वरून हे आलेलं ते ना,
जाळी आली पाहिजे.
हा, तरच चांगले दिसते ते.
आणि जाळी आली तरच चांगले लागते ते.
महालक्ष्मीचं सगळं फराळाचं दाखवू म्हणे आता कसं कसं काय काय.
हा, ते तर व्हिडिओ येणारच आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, आईचं वैष्णवीचं मला माहीत नाही, कारण मी एवढं बघितलेलं नाही.
हा हा, पण हे थोडे करून पाहिले.
पण ह्या बाईचं मी 25-30 वर्ष 30 वर्ष झाले बघतोय. हि लय सुगरण आहे या गोष्टी करण्यात. पण आम्ही पहिल्यापासून कधी व्हिडिओ टाकलं नाही, व्हिडिओ दाखवला नाही. पण वैष्णवी आली तशी काय मागच्या वेळेस नाही ना व्हिडिओ केला आपण.
हा हा.
आता हिची पण रेसिपी दाखवायची आहे, हिची पण रेसिपी दाखवायची आहे. तर आता दोघींना पण चांगलं जमतंय, पण बघू आता.
आता माझं सगळं जुनं आहे, माझं सगळं जुनं आहे करण्याचं, आता इथं नवीन.
हां, हिचं जुन्या पद्धतीचं, हिचं माप गिप काय नसतं, ही राईट अंदाज टाकून हे करते. आणि हिचं ठीक आहे, तू मापच घेऊन टाकते ना किती किती टाकायचं.
तिने आणखीन काही स्वतः केलं नाही, आता करून पाहिजे इथून पुढं.
या वर्षी आई तिच्याच हातानं होऊ द्यायचं आपल्याला, जमलं तर चांगलं आहे, नाही जमलं तरी बी चांगलं आहे, दणादण खाऊन घ्यायचं.
हा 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 हा.
पण पहिल्यासारखी आई आता फराळाचं करत नाही कोणी.
नाही ना, पण थोडं थोडं तरी महालक्ष्मीला करावंच लागतं.
शंकरपाळी, लाडू, चिवडा, शेव.
तुम्हाला सगळ्या जेवढ्या रेसिपी आहे ना तेवढ्या आम्ही घरीच बनवून दाखवणार आहे. आपल्या इथं पहिल्यापासून झालंय, जसं कळतंय मला तसं आम्ही आयतं काहीच आणलेलं नाही आणि आणणार पण नाही याच्यानंतर.
हा, आम्ही आहे तर कधीच आणत
नाही का रे, आपण आई कोण्या सणाला काही आणतो का आयतं?
नाही. नाही, आपल्याला आवडतच नाही आहे. हा हा, हा, मी घरच्याच पिठाचं करतो आम्ही.
नाही, शेव पण आता पिठाची समजा घरच्या.
अरे वैष्णवी, आता सगळेजण काय करते माहिती आहे का, डोक्याला ताण नाही ठेवत, आयतं घेऊन येते थोडं थोडं आणि त्याच्यातच साजरा करते.
हा,
पण
आता कोणी पहिल्यासारखं खात पण नाही ना ते फराळाचं.
नाही नाही, पण कसं असतं माहिती आहे का, सण सण आहे, कारण संस्कृती जपणं गरजेचं आहे.
घरचंच ते चांगलं असतं, करावंच लागतं.
कारण
महालक्ष्मीला सगळं पदार्थ 5-7 तरी पाहिजे.
सात.
आम्ही इथं सुद्धा जे होईल तोपर्यंत आई आपण सगळं हेच करतो ना,
इथंच करतो.
मला वाटतं इथं दोन चार करून घ्या.
हातानच.
हा, नाही, हातानंच करायचं.
हां.
नाही, जसं इथून करून न्या 2
फराळाचं नको, इथून लवकर जायचं म्हणलं इथं.
नाही, आपल्याला घरीच पूर्ण आपल्या गावाकडची मस्त रेसिपी दाखवायची सगळ्यांची जी आहे.
हा गा तिथं हो, इथं नको, इथं कशाला इतक्या आवाजीनं नसते करत ते. महालक्ष्मीच कसं उष्टपाष्ट व्हायचं काम नाही. 2 दिवस महालक्ष्मी राहील तसं एक दिवस 2-3 दिवस करून घ्यायचं.
2 दिवस.
म्हणजे उष्ट करायला जमत नाही ना, आणि आपली बाई,
नाही, हा
परवा दिवशी जरा बसायचे तर आम्ही समजा आज काल करायचं.
2 दिवसानं, हा 2 दिवसात आम्ही सगळं फराळाचं करतो.
कारण आईचं पहिल्यापासून आहे ना, नाही का,
हा हो.
दोन प्रकारचे.
म्हणजे 2 दिवस आधीच करायचंय.
हा
किती परेशानी झाली, काही झालं तरी.
आपण काय केलं होतं मागच्या वर्षी? लाडू दोन प्रकारचे, अनारसे, शंकरपाळी.
लाडू मी तीन प्रकारचे पहिल्यापासून आवडण्यावर आहे. रवीला आवडते बेसन पिठाचे, त्याला आवडते रव्याचे आणि एक पिठ्ठीचे, असे 3 लाडूचे पदार्थ असते.
हा, पण आता काय एवढे ते खात नाही कोणी, पण थोडं थोडं का होईना, पण ते करणं गरजेचं आहे नाही का.
थोडे थोडेच का होत नाही, पण बी थोडं थोडं खात नाही, पण ते हा
आणि महालक्ष्मीचं इथं आणायचा विषयच नाही ना.
नाही नाही इथं नाही बाबा, इथं कशात आलं,
आपण गणपतीलाच घरी
तर मस्त गावाकडचे व्हिडिओ येणार तुम्हाला 10 दिवस.
गणपतीला जाऊ घरी.
आम्ही 10 दिवस घरी राहणार आहे, काही विषय नाही आहे.
हा
कारण यांचे बी इच्छा आहेच तिकडं राहायचे.
आम्ही आता 2-3 महिने झाले तर तिकडं गावाकडे राहायचं, मग काय
कारण आईचं हे आहे की आई आली तशी, आई झालं आजी झालं थोडंफार म्हणते, पण आई आली तशी म्हणत नाही मला जायचं का काय.
आम्ही गेलोच नाही गावात.
जायचं तर मग सगळे सोबतच जाऊ.
10-11 दिवस राहायचं.
तर हां, 10-11 दिवस मस्त सगळ्या गोष्टी आहेत तिकडं पण.
एक्स्ट्रा
पण थोडे प्रॉब्लेम आहे भांड्याचे याचे पण आहे घरी पण,
आहे आपल्याला.
भांडे.
पण बऱ्यापैकी गॅस आहे ते त्याचे प्रॉब्लेमच राहणार आहे ना.
हा गॅसच हे फक्त भांडे, माझे भांडे आणलेच नाही, सगळे वैष्णवीचे आलेले भांडे आणलेले तिथं.
कारण जे ना लग्नाचे आहे ना घरी ठेवलेले ते भांडे बी एवढे दिवस ठेवून काही मतलब नाही, त्याच्यामुळे अर्धे लग्नाचे सगळे इकडे घेऊन आलो.
हे डब्बे कढायाच आपल्याला किती कढाया, भांडे किती घरी, वाट्या, प्लेटी.
भांडे मी परतूरला राहिले तर 2-3
तर नाना गेलेले ते हाल हवाल बघायला, घरात पाणी गिनी पावसाचं शिरलं का नाही ते बघायला, कारण घरी पण त्या प्लेटा ते ठेवलेलं आहे. तर उंदराचं याचं त्याचं बघायला गेले तर काही झालेलं नाही म्हणे.
हो ना, ते सौर ऊर्जाचं सामान सगळं घरी आलेले आम्ही इकडे येताना.
हां पमी,
सानू इकडे धर नाना
सानू
हे बघ काय केलं आईनं, काय
काय
तिला लय आवडते ते अनारसे.
केलं आईनं, काय केलं तुला खायला? आली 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 आली. काय ते, काय म्हणत आहे त्याला?
अनारसा म्हण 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 अनारसा
काय काय म्हणत आहे?
अनारसा.
अनारसा म्हण.
अनारसा म्हण,
काय म्हणत बिल्ल्या?
अनारसा म्हण, अनारसा म्हण बर. हा
सगळ्या गोष्टी म्हणते पण कधी कधी लाज वाटते का काय काय माहिती, बोलतच नाही.
धर प्लेट धर.
लाज वाटते का?
गरम आहे, गरम.
गरम नसेल.
हाय थोडा काहीतरी गरम आहे.
तर अशा प्रकारे रेसिपी कोणाला करायची असेल ना तर करू शकता तुम्ही. ते काय दाखवण्याची काही गरज नाही एवढी.
हा
तांदूळ 2-3 दिवस भिजू घालायचे, त्याच्यानंतर थोडे
ते
ते सोपं.
हडकायला ठेवायचे, त्याच्यानंतर मिक्सरमधून काढायचे, गाळून घ्यायचे त्या चाळणीमधून, आणि नंतर त्यात गूळ.
गूळ घालून नंतर 1-2 दिवस ठेवून.
एक दिवस ठेवले तरी चालेल.
हा, एवढी काही अवघड नाही आहे.
हा
तरी बी ज्यांना ज्यांना करायचे ना कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाला आवडले सांगा.
काही नरसं झाला.
हे बघा एकदम मस्त आहे असे, मला आवडलेले, मला आता लगेच 1-2 खायचे खाणार.
काही नाही, वाटी बरं याच्याची
तुला आवडते वैष्णवी?
हो,
तिला बी आवडते.
तुला आई?
मी मुद्दाम गुळाची करत असते, मला चावत नाही म्हणून.
आपल्याला लाडू नाही आवडत हे.
चावत नाही म्हणून.
आणि आज काय स्वयंपाकाचं वैष्णवी?
वरण भात पोळी अनारसे.
अच्छा, आजचा बेत आहे हा. बाई आवडले तुला?
आता पहिले ते हे झालं असेल इथं.
चल, रक्षाबंधन.
आवडतं म्हणे. आई आजीला नाही चावणार.
नाही.
ते नरम पाहून देऊन एखादा.
हो हो हो, आधी अनारसा खाऊन घे.
चला चला, आपण हे खाऊ, चल.
तर चला मी 2 मिनिटात तुम्हाला लगेच भेटतोय. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण एकदम व्यवस्थित केलेलं आहे. तर सगळेजण खायला या आणि मस्त कमेंट करताय.
या खायला सगळेजण युट्यूब फॅमिली.
भरपूर जणांची भेटायची इच्छा आहे, लवकरच आपण पूर्ण करू. काय म्हणते वैष्णवी, भेटायचं आहे ना?
हॅलो.
या कुठं भेटायचं होतं म्हणा, भेटू.
आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही कुठं
आता एक जण म्हणी सानूला भेटायचं, तिला गिफ्ट द्यायचं, उचलून घ्यायचं. आता काय
हे पमी तुम्हाला वाटते एवढी सोपी, घरातच दांगडू करते, बाहेर कोणी नवीन भेटलं ना बोलत नाही, जाणार नाही, तुमच्याकडे येणार सुद्धा नाही ती, असे नाटके करते.
बोलत नाही ती बाहेर, नुसतं बघल तुम्हाला.
ए दीदी जायचं का बाहेर? काल काय खाल्लं तू?
पुरणाची पोळी.
पुन्हाची पोळी. तर भेटतो मी तुम्हाला लगेच 2 मिनिटात. तर आज ज्यांचे नाव घेणार आहे ना आपण, त्यांचे नाव मी काढून ठेवलेले आहे, वैष्णवीकडे दिलेले. वैष्णवी दोघी जणींचे नाव घेईल, कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही आता ते ठरवलेलंच आहे, कारण तुम्ही एवढं टायमातला टाईम काढून व्हिडिओ बघता आणि कमेंट करता, त्याच्यामुळे तेवढं करणं माझं काम आहे, म्हणून मी करतोय. आणि प्रत्येकाचं नाव घेतोय, 5 लोकांचे प्रत्येक व्हिडिओमध्ये घेणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचे नाव येणार आहे, काही ताण नका घेऊ. आणि जे म्हणताय ना बिंदास आमचं नाव घ्या, तर त्यांचे खूप मनापासून आभार आहे. बिंदास नाव घ्या म्हटल्यावर म्हणजे ते मनाला हे वाटते, कारण मनानंच आपण एखाद्याचं नाव घेतोय तर ते बी योग्य वाटत नाही. पण काही प्रॉब्लेम नाही आहे कोणालाच बऱ्यापैकी. तर वैष्णवी कोणाचं नाव आहे पहिले?
दीपाली ताई परब.
दीपालीताई परब. काय म्हणताय त्या?
दादा माझे पण नाव घ्या, मला तुमची फॅमिली खूप आवडते.
धन्यवाद दीपालीताई. ओ बर, ते आईन तू बटन दाब, बटन दाब, बटन.
बटन दाब ना, बटन.
हां, तर दीपालीताईचं मनापासून धन्यवाद. त्यांचं काय म्हणणं आहे की
खूप धन्यवाद दादा, माझे पण नाव घ्या, मला तुमची फॅमिली खूप आवडते.
दादा माझे पण नाव घ्या, मला तुमची फॅमिली खूप आवडते.
नाही, गुचकी राहून जाईल, गुचकी एक घोटपी, मग गुचकी राहील, एक घोटपी गुचकी
धन्यवाद ताई. आणि दुसऱ्या नंबरला कोण आहे?
आरती पाटील, आरतीताई पाटील.
राहत असते.
आरतीताई पाटील. दादा मी रोज तुला किती कमेंट करते तरी तू माझं नाव घेतलं नाही, तर आज तुमचं नाव घेतलंय. तुमचं नाव कधीच चुकणार नाही आहे, डबल डबल पण येऊ शकतं, काही विषय नाही आहे. पण आज आरतीताईचं नाव घेतलंय, तर तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.
धन्यवाद तुम्हाला.
डबल कोण आहे? सानवी आणि जान्हवी, ह्या दोघी जणी सेम टू सेम आहे, दोन मुली.
मुली वाटतं ते जुळ्या आहे काय करून.
हां हां, जुळ्याच मुली आहे वाटतं.
दादा आमच्या नाव नाही घेतलं तुम्ही, मी तर
आणि मी तर फर्स्टला कमेंट केली होती दादा, म्हणजे पहिली कमेंट त्यांनी केली होती. आणि मला काल पण एक कमेंट आली वाटतं त्यांची की दादा तुमच्या मुलीसारख्याच माझ्या दोन मुली आहे आणि नाव पण एकीचं सेम आहे, सानवी आणि दुसरी जान्हवी आहे. तर मनापासून धन्यवाद.
लवकर.
काय नाव आहे त्यांचं? सानवी जान्हवी. आणि तिसरी कमेंट कोणाची आहे?
देशपांडे.
देशपांडे.
हो दादा, बिंदास्त माझं नाव घे, तुला जर माझ्या कमेंट आवडत असतील तर.
आणि इकडे बांधून.
तर मनापासून धन्यवाद, कमेंट करताय तुम्ही आणि आज तुमचं नाव घेतलंय. बिंदास म्हणजे असं जर बोललं ना मनाला खूप भारी वाटतंय, कारण कोणीतरी बिंदास नाव घ्या म्हणते तर भारी आहे. कोणी 4 नंबरला?
जयश्री
गुंजा, जयश्री गुंजा.
आम्ही लावते का?
वैष्णवी आणि आई खूप छान घर ठेवतात. मी ती
3 हाईप दिले. लास्ट वीकमध्ये माझं नाव घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
लास्ट वर मध्ये
सानू आणि आजीसाठी त्यांनी हार्ट पाठवलं. मनापासून धन्यवाद ताई.
वैष्णवी माते.
वैष्णवी ताई मते, कट करते. वैष्णवी ताई मते, दादा मी न चुकता हाईप करते, खूप छान व्हिडिओ दादा, नाव घेतलं तरी नो प्रॉब्लेम दादा. तर तुमचं पण एक नाव घेतलं, छान अशी कमेंट केली. आणि हाईपचं पण एक सांगतोय, हाईपचं कारण असं आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडतात म्हणून ते हाईपचं ऑप्शन दिलेलं आहे तुम्हाला, की तुम्ही जर हाईप पाठवले तो तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला आवडेल. आणि एक त्याच्या एक असं ठरवलं जातं की बाबा तुम्हाला व्हिडिओ आवडता म्हणून तुम्ही त्यांना हाईप देताय, ते ऑप्शन त्याच्यासाठी दिलेलं आहे. तर हाईप पण पाठवत जा, कारण हाईपमुळे पण आपला व्हिडिओ समोरच्यांना बघायला मिळतो. तुम्ही हाईप पाठवले म्हणजे व्हिडिओ अजून पुढे सरकतो, त्याच्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद.
आणि हे कोण आहे?
आणि शेवटला कोण आहे?
हे तेच
वैष्णवी
हा.
घेतलं ते झालं आता 5 जण झाले.
घेतलंय का? वैष्णवी हां, नाही, 6 जणींचे नाव घेतलं वैष्णवी आपण.
काल 5 घेतले.
हां, तसं काही नाही, 1-2 शिल्लक. हो मग मला माहीत नाही ना पिल्ल्या.
चल चल, मी पाहते. हे इथे पाहते.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटतो अशाच. आता वैष्णवी पण जास्त बोलायला लागली आणि <laughs> तुम्हाला तेच पाहिजे ना, वैष्णवीनं बोललं पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे, तर तिचा प्रयत्न चालू आहे. आणि असाच आम्हाला सपोर्ट करा, व्हिडिओ असेच बघून कमेंट करत राहा आणि कमेंट पण भरपूर येत आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचे आभार. आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला भेटतो आम्ही अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि बाय बाय.